कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव संचलित महात्मा गांधी तत्वज्ञान केंद्र धुळे व राष्ट्रीय सेवा योजना विभाग कब चौ उमवी जळगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने गांधी सप्ताहानिमित्त पश्चिम खानदेश भगिनी सेवा मंडळाचे कला व गृह विज्ञान महाविद्यालय धुळे येथे गांधीजींचे सत्याग्रह आणि आजची तरुण पिढी या विषयावर डॉक्टर विजयचंद्र जाधव सर्व धर्म संघ धुळे यांचे व्याख्यान संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील पश्चिम खानदेश भगिनी सेवा मंडळ कला व गृह विज्ञान महिला महाविद्यालय धुळे येथील सभागृहात आज दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी गांधी विचारावर गांधी जयंती सप्ताहानिमित्त या ठिकाणी गांधीजींचे सत्याग्रह आणि आजची तरुण पिढी या विषयावर डॉक्टर विजयचंद्र जाधव सर्व सर्व धर्म संघ धुळे यांचे व्याख्यान या ठिकाणी संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला गांधी जयंती सप्ताहानिमित्त या ठिकाणी सुरुवातीला गांधीजींच्या विचारांचे भव्य स्वरूपात या ठिकाणी चित्र प्रदर्शन करण्यात आले होते. याचं उद्घाटन करण्यात आले. तदनंतर या ठिकाणी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमा पूजन करून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. तर सुरुवातीला स्वागत गीत मयुरी चव्हाण हिने सादर केले, तर वैष्णव जनते वंदी वंदना या ठिकाणी घेण्यात आली. तर या प्रसंगी या ठिकाणी कार्यक्रमाच्या सुरुवातीला महात्मा गांधी तत्वज्ञान केंद्र धुळेचे संचालक डॉक्टर संजय डोडरे यांनी या ठिकाणी प्रास्ताविक केले, तर मान्यवरांचा परिचय डॉक्टर दीपक पाटील यांनी करून दिला. तर प्रमुख वक्ता व्याख्यानमालेचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. तर ज्यात प्रामुख्याने गांधीजींचे सत्याग्रह आणि आजची तरुण पिढी या विषयावर डॉक्टर विजयचंद्र जाधव सर्व धर्म संघ धुळे यांचे व्याख्यान संपन्न झाले. तर या प्रसंगी या ठिकाणी गांधी तत्वज्ञान केंद्राचे पवन शेठ पोद्दार, प्राध्यापक डॉक्टर विनोद उपरवट, आचार्य डॉक्टर डी झेड चौधरी, प्राध्यापक राजेंद्र ब्राह्मणे आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस अध्यक्षीय भाषण म्हणून माननीय प्राचार्य डॉक्टर डी झेड चौधरी यांनी आपल्या मनोगतातून या ठिकाणी तरुण पिढीला चांगला संदेश दिला, ज्यात प्रामुख्याने गांधीजींचे विचार आपल्या मनामनात रुजवावे व त्यांच्या तत्वावर आपण चालावे असा संदेश या ठिकाणी प्राचार्य डॉक्टर डी झेड चौधरी यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. तर यावेळी डॉक्टर विनोद उपरवट यांनी सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त केले. तर सामूहिक राष्ट्रगीताने या ठिकाणी या कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक राजेंद्र ब्राह्मणे यांनी केले.
अरे मच्छरों से क्या घबराना, हम तो वो लोग हैं कि शेर से भी नहीं घबराते। एक बड़ा ही मौजू शेर है, सुनिए। अगर मरना है तो आदमी मच्छर काटने से मर जाए, डेंगू, चिकनगुनिया, मलेरिया और न जाने क्या क्या। अगर मरना है तो आदमी मच्छर काटने से मर जाए, और अगर जीना है तो बेसर है सांप का जहर। हम वो लोग हैं कि सांप के जहर से भी नहीं घबराएंगे। आपने मच्छरों से कभी मत घबराइए, थोड़ा खुजला लीजिए, छोड़ दीजिए। अब संबोधन कार्यक्रम के स्वनामधन्य अध्यक्ष प्रिंसिपल महोदय चौधरी साहब, तत्वज्ञान केंद्र के प्रिय हमारे डॉक्टर संजय जी, इनका नाम संजय है, उच्चारा गया कई बार, बड़ा प्यारा नाम है और थोड़ा सा एक तरह से महाभारत का संदर्भ जोड़ दो, ये वो संजय थे महाभारत के जो अपने अंधे राजा को, धृतराष्ट्र को, महाभारत युद्ध की कथा उनके घर पर उनको सुनाते थे राजमहल। दूसरा ये संजय है जो घर में नहीं, घर घर घूम के गांधी तत्व ज्ञान का आईना लोगों को दिखाता है। बड़ा नेक काम करता है। गांधी विचारों की अर्थवत्ता, आज के संदर्भ में गांधी विचारों की प्रासंगिकता, युवाओं के लिए गांधी विचारों की उपयुक्तता इतने अधिक महत्वपूर्ण विषय है कि ऐसे विषयों को छूकर उनको प्रचारित करने का काम करने वाले डॉक्टर संजय जी का खास अभिनंदन। आज करमचंद गांधी अठारह सौ उनहत्तर पोरबंदर में जन्मे हुए, गांधी विश्व प्रसिद्ध फिल्म का वो डायलॉग अभी भी हमें याद है, आप तो बहुत छोटे रहे होंगे, कि मेरा शहर समंदर का शहर है, गांधी जी बोलते थे। पोरबंदर समंदर किनारे, राजकोट और गुजरात प्रारंभिक शिक्षा दीक्षा उनकी। बड़े ही अजीब और चुलबुले छात्र थे। माता पिता जैसे कि आजकल के बच्चों को सुनाया करते हैं, हरिश्चंद्र और श्रवण कुमार की कथाएं उनको सुनाया करते थे। हरिश्चंद्र की, राजा हरिश्चंद्र की कथा सुनकर बापू के मन में, बाल मोहन के मन में सत्याग्रह का पहला बीज पड़ा। हमारे देश में राजा हरिश्चंद्र सत्य के प्रतिमान माने जाते हैं, सत्य युग के नायक ही उनको कहा जाता है, त्रेता के राम और फिर द्वापर के कृष्ण। और कोई कहे, लोग तो कहते हैं कि कली में गांधी, ऐसे अलग अलग तरह के नायक हैं वो। श्रवण कुमार से मातृ पितृभक्ति से भी आगे बढ़कर राष्ट्रभक्ति और विश्वभक्ति का संदेश मोहनदास ने प्राप्त किया।
कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव संचलित कैलासवासी श्रीराम रामेश्वर पोद्दार व कैलासवासी शालिग्रामजी भारतीय संस्थापित महात्मा गांधी तत्वज्ञान केंद्र व राष्ट्रीय सेवा योजना कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव यांच्या वतीने या वर्षी दोन ऑक्टोबर ते आठ ऑक्टोबर या कालावधीत गांधी जयंती सप्ताह साजरा करण्यात येत आहे. आणि त्यानिमित्ताने पहिल्या दिवशी गांधी वंदना या कार्यक्रमाने आम्ही गांधी तत्वज्ञान केंद्रात सप्ताहाला प्रारंभ केला आहे. काल धुळे जिल्हा कारागृहात बंदीजनांसाठी गांधी विचार परीक्षा त्याचा पारितोषिक वितरण आम्ही समारंभ घेतला. आज या सप्ताहांतर्गत व्याख्यानमाला एस एन डी टी महिला महाविद्यालयात होत आहे. या व्याख्यानमालेचे प्रथम पुष्प गुंफण्यासाठी थोर विचारवंत सर्वधर्म संघाचे प्रमुख पदाधिकारी आदरणीय प्राध्यापक डॉक्टर विजयचंद्रजी जाधव हे गांधीजींचे सत्याग्रह आणि आजची तरुण पिढी या विषयावर हे पुष्प गुंफणार आहेत. या कार्यक्रमाच्या साठी प्रमुख अतिथी म्हणून आमच्या महात्मा गांधी तत्वज्ञान केंद्राचे कायम आमंत्रित सदस्य आदरणीय श्री पवनशेठ पोद्दार देखील उपस्थित आहेत. आमच्या या कार्यक्रमासाठी ज्यांनी आम्हाला व्याख्यानमाला घेण्याची परवानगी दिली त्या ते आमचे आदरणीय प्राचार्य, या महाविद्यालयाचे प्राचार्य doctor D J Chaudhari sir हे देखील उप उपस्थित आहेत. या उपक्रमाचा हेतू एकच की गांधी विचार याचा प्रचार आणि प्रसार कसा करता येईल, विद्यार्थ्यांमध्ये गांधी विचार रुजवण्यासाठी कोणकोणते उपक्रम घेता येतील हा प्रकर्षाने विचार करून आम्ही शाळा महाविद्यालयांमध्ये अशा प्रकारचे उपक्रम घेत असतो. साधारणपणे दोन हजार तेरा चौदामध्ये आम्ही हा प्रयत्न करून पाहिला, त्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील मिळालेला आहे आणि म्हणून यावर्षी देखील आम्ही अशा प्रकारचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. या कार्यक्रमासाठी समाज घटकातून मोठा प्रतिसाद देखील आम्हाला मिळत आहे. जवळपास अहिंसात्मक संज्ञापन कार्यशाळा भूमी परिक्षेत्रातील जे वरिष्ठ महाविद्यालय आहेत त्या ठिकाणी आम्ही आयोजित केलेले आहेत. त्याचे तीन कार्यशाळा आयोजित झालेल्या आहेत. द्वितीय सत्रामध्ये उर्वरित पाच कार्यशाळा देखील संपन्न होतील. या कार्यक्रमासाठी जो प्रतिसाद आम्हाला मिळतो त्याच्यातून आमचा उत्साह द्विगुणित होत आहे. मी प्राध्यापक डॉक्टर संजय ढोडरे, कार्यकारी संचालक, महात्मा गांधी तत्वज्ञान केंद्र, या कार्यक्रमासाठी आयोजकांनी महाविद्यालयाच्या प्रशासनाने जे आम्हाला परवानगी दिली कार्यक्रम घेण्यासाठी त्यांचेही मी आभार व्यक्त करतो आणि सर्वांचे आभार व्यक्त करून माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो. धन्यवाद.
कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव आणि श्रीराम रामेश्वर पोद्दार व कै शालिग्रामजी भारतीय संस्थापित महात्मा गांधी तत्वज्ञान केंद्र धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने महात्मा गांधींच्या जीवनाबद्दल गांधी विचारांचा सप्ताह सध्या सुरू आहे आणि या संदर्भामध्ये पहिलं विचार पुष्प गुंफण्यासाठी या तत्वज्ञानाचे जे डायरेक्टर आहेत आदरणीय डोडरे साहेब यांनी आमच्या महाविद्यालयाची निवड केली आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये आदरणीय
विजय सर.
विजयचंद्रजी जाधव सर आणि त्यांच्यासोबत डोडरे सर आणि त्यांचे सहकारी पोद्दार सर हे या ठिकाणी आमच्या महाविद्यालयामध्ये आले आणि विजयचंद्र सरांचं व्याख्यान ठेवलं. महात्मा गांधींचे जीवन हे अतिशय म्हणजे सत्यवादी होतं, संघर्षवादी जीवन त्यांचं होतं. त्यांचा अनुभव सगळ्यांना माहितीच आहे की दक्षिण आफ्रिकेमध्ये एकदा प्रथम वर्गाच्या रेल्वेमध्ये प्रवास करत असताना त्यांना गोऱ्या अधिकाऱ्याने बाहेर ढकलून दिलं आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी कोणत्याही ब्लॅक मॅनने या ठिकाणी प्रवास करायचा नाही. आणि तिथूनच खऱ्या अर्थाने महात्मा गांधींच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं. त्यांना असं वाटलं की जगामध्ये गोरा किंवा काळा असा भेद असूच शकत नाही. आणि त्यांच्या जीवनामध्ये हे जे परिवर्तन घडून आलं, या परिवर्तनामुळे त्याच्यानंतर मग त्यांनी भारताला सुद्धा स्वातंत्र्य मिळवून दिलं. कारण त्यांच्या जीवनाचे काही तत्व होते. एक म्हणजे सत्य, दुसरं अहिंसा, तिसरं अपरिग्रह, त्याच्यानंतर ब्रह्मचर्य, कष्ट, सर्व धर्म समभाव, अशी जी विविध तत्त्वे त्यांनी अंगीकारलेली होती ही त्यांनीच नाही तर त्यांच्या आश्रमात जे जे लोक राहण्यासाठी येत होते त्यांना सुद्धा अशा प्रकारच्या तत्वांचा वापर करणं अत्यंत आवश्यकच होतं. आणि त्यांच्या या तत्त्वज्ञानामुळेच त्यांच्याजवळ ही जी सगळी जनता उभी त्यांच्या पाठीमागे उभी होती, या जनतेमुळेच त्यांनी देशाला स्वातंत्र्य हे मिळवून दिलेलं आहे. चले जाओ यासारखी जी चळवळ होती, भारत छोडो, इंग्रजांना त्यांनी सांगितलं आणि त्यामुळेच इंग्रजांनी देखील भारत सोडला, भारताला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. गांधीजींचं तत्त्वज्ञान हे आजच्या तरुण पिढीसाठी व्यवस्थित काय खूप चांगली गोष्ट आहे. कारण आजकाल तरुण पिढी काय करते की जर त्यांना सत्याग्रह जर करायचा असेल किंवा कोणाच्या विरुद्ध आवाज उठवायचा असेल तर दगडफेकीने करतात, मारामाऱ्या करतील, दंगली करतील. खरं म्हणजे दंगलीतून किंवा मारामारीतून किंवा दगडफेकीतून काहीही साध्य होणार नाही. मग आजच्या या काळामध्ये महात्मा गांधींच्या तत्त्वज्ञानाची खूप आवश्यकता आहे. महात्मा गांधीजींनी जे काही म्हणजे सत्याग्रह केलेला होता तो अहिंसेच्या मार्गातून केलेला होता. कारण गांधीजींचं जीवन हे अहिंसेच्या मार्गाने चालणारं होतं. मग अहिंसा ही वाणीची पण असेल, म्हणजे वाणीतून सुद्धा हिंसा व्हायला नको, मारणं तर दूरच गोष्ट दूरची गोष्ट होती. पण गांधीजी ज्या तत्त्वज्ञानाने चालत होते त्या तत्त्वज्ञानामुळेच भारताला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. आजच्या पिढीला देखील त्यांच्या या विचारांची खूप आवश्यकता आहे. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाने हा जो काही उपक्रम राबवलेला आहे महात्मा गांधी तत्त्वज्ञान केंद्र धुळे यांच्या माध्यमातून आमच्या ज्या विद्यार्थिनी आहेत या विद्यार्थिनींना आदरणीय डॉक्टर संजयजी लोटे सर आणि विजयचंद्र जाधव यांनी जे प्रयत्न केलेले आहेत या प्रयत्नातून विद्यार्थ्यांच्या मनावरती शंभर टक्के परिणाम होणार आहे, त्यांच्यात परिवर्तन नक्की होईल असं मला.